माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पेन्शन वाढीवर सरकारने दिले मोठे स्पष्टीकरण. EPS 95 pension 1000वरून वाढणार का? सरकारने संसदेत काय उत्तर दिले? DA आणि DR basic पेमध्ये समाविष्ट करण्याच्या प्रस्तावाबद्दलही मोठे स्पष्टीकरण दिले. जाणून घेऊयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. लाखो पेन्शनधारकांच्या अपेक्षांचा भंग झाला आहे. श्रम राज्यमंत्री यांनी स्पष्ट सांगितले आहे की किमान पेन्शन 1000वरून वाढवण्याचा कोणताही विचार नाही. तसेच पेन्शनधारकांना महागाई भत्ता देण्याची शक्यता देखील कमीच आहे. काय आहे सरकारचे नवीन विचार? किमान पेन्शन दीर्घकाळापासून वाढवावी अशी मागणी सातत्याने होत आहे. अनेक माध्यमांनी दावा केला होता की किमान पेन्शन 7,500पर्यंत वाढवली जाऊ शकते. ऑक्टोबर 2025मधील CBT बैठकीत यावर निर्णय देखील झाला होता, अशीही चर्चा होती. मात्र सरकारने संसदेत दिलेल्या निवेदनाने या सर्व चर्चांना पूर्णविराम दिला आहे. संसदेत कोणकोणत्या प्रश्नांवर चर्चा झाली याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. डिसेंबर 2025 रोजी लोकसभेत पेन्शनधारकांच्या अडचणींवर खास चर्चा झाली. खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांनी सरकारला थेट विचारले, किमान पेन्शन वाढवली जाणार का? पेन्शनधारकांचा DA वाढवला जाणार का? सरकारच्या उत्तराने स्पष्ट करण्यात आले की किमान पेन्शन वाढवण्याचा कोणताही प्रस्ताव अस्तित्वात नाही. त्यामुळे लाखो पेन्शनधारकांसाठी लवकरात लवकर पेन्शन वाढण्याची शक्यता कमी झाली आहे. यावर तज्ज्ञांचे काय म्हणणे आहे? पेन्शन वाढीसाठी फंडिंग मॉडेलमध्ये मोठे बदल करणे आवश्यक आहे, तेव्हाच 7.5 वरून 9,000 पेन्शन देणे शक्य होईल. यासाठी नियोक्त्यांचे योगदान वाढवावे लागेल किंवा सरकारकडून अनुदानात मोठी वाढ करावी लागेल. जोपर्यंत हे घडत नाही तोपर्यंत किमान पेन्शन वाढीचे स्वप्न पूर्ण होणार नाही.